त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित केलेल्या कुणबी क्रिकेट लीगच्या या दुसऱ्या पर्वाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्व संघमालक, आयोजक, खेळाडू बंधूंनो, मागच्या वर्षी या ठिकाणी अतिशय सुंदर अशा क्रिकेटच्या मॅचेस आपण या ठिकाणी आयोजित केल्या. याही वर्षी तशाच पद्धतीच्या मॅचेस या ठिकाणी होताना आपल्याला बघायला मिळाल्या. मी युवराजजींना धन्यवाद देईन की त्यांनी या क्रिकेटच्या मॅचचं नुसतं निमित्त असता कामा नये, तर त्याच्यातनं सामाजिक चळवळ उभी राहिली पाहिजे अशा प्रकारचं आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केलं. आणि ती वास्तविकता आहे, आज ती काळाची गरज आहे. मागच्या वेळेस मी या ठिकाणी या व्यासपीठावरून व्यक्त होत असताना काही गोष्टी सांगितल्या होत्या, त्याच्यावर कदाचित काही लोकांनी ते गो-, ती गोष्ट गांभीर्याने घेतली असेल. मी पुन्हा त्या गोष्टींकडे जाणार नाही, परंतु आज या काळाच्या गरजेनुसार जर आपण वागलो नाही तर निश्चितपणाने या भविष्यामध्ये येणाऱ्या परिणामांना आपल्याला, गंभीर परिणामांना आपल्याला सामोरे जावं लागेल असं म्हटलं तर अतिशयोक्तीचं होणार नाही. आजकाल आपण सगळे त्या ठिकाणी सुशिक्षित आहात, आपल्याला माहिती आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जमाना आहे, स्टार्टअप्सचा जमाना आहे. मला एक गोष्ट आपल्याला निश्चितपणाने सांगावीशी वाटते. मी ज्या ज्या व्यासपीठावर आजकाल जातो त्या त्या व्यासपीठावरनं मी एक गोष्ट आपल्याला सगळ्यांनाच सांगतो की आपल्या या क्रिकेटच्या माध्यमातून आपल्याला काय मिळतंय काय नाही मिळतंय त्या वादात जाण्यापेक्षा या क्रिकेटच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जर आपण तरुणांमध्ये त्या ठिकाणी पोहोचवले तर त्याच्यापेक्षा चांगली गोष्ट आपल्या समाजाच्या दृष्टिकोनातून दुसरी कुठली नसेल. आणि म्हणून आपण या ट्रॉफीज देतो, आपण बक्षिसं देतो, त्याच्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची पुस्तकं आपण खेळाडूंना त्या ठिकाणी दिलं, सन्मान चिन्हाच्या रूपाने असू द्यात किंवा बक्षिसांच्या रूपाने असू द्यात, तर खऱ्या अर्थाने ते कुठेतरी सार्थकी लागेल असं मला वाटतं. मी एक स्टार्टअपची गोष्ट सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी सतराव्या शतकामध्ये म्हणजे सोळाशे तीस ला त्यांचा जन्म झाला, त्या काळामध्ये एक स्टार्टअप केलं होतं, सुरुवात केली होती स्टार्टअपची. आणि ते स्टार्टअप म्हणजे हिंदवी स्वराज्याचं स्टार्टअप होतं. आणि म्हणून मी म्हणेन की जर स्टार्टअपचं कोणी जनक असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज होते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून आज या जमान्यामध्ये या प्रगत अशा धकाधकीच्या जीवनामध्ये भारताच्या दृष्टिकोनातून तरुणाईचं महत्व जे आहे ते महत्व आपण त्या ठिकाणी ओळखलं पाहिजे. मी जास्त वेळ आपला घेणार नाही, परंतु आज सर्वात प्रथम आपण आपल्या देशाचा विचार केला पाहिजे आणि या देशाच्या प्रगतीसाठी, विकासासाठी, समाजाच्या विकासासाठी आपण कुठेतरी आपलं योगदान असलं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका घेण्याची आज गरज आहे. खरं तर आज वेळ खूप झालेला आहे. आपण दरवर्षी एक संकल्प करतो की वेळेत मॅच झाल्या पाहिजेत, दुर्दैवाने त्या होत नाही. तुम्हाला आजकालच्या जीवनामध्ये टाइम मॅनेजमेंट ही अतिशय महत्वाचा विषय आहे. जर वेळेवर वेळेत गोष्ट केली तर त्याचा आपल्याला फायदा होतो, पण साध्या क्रिकेटमध्ये सुद्धा आपण ती वेळ पाळत नाही तर जीवनामध्ये आपण कशी पाळणार आणि जीवनामध्ये आपली प्रगती होणार कशी? तर या गोष्टीचं भान आपण त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. मगाशी कुणीतरी सांगितलं डे अँड नाईट मॅच ठेवू, अरे याच बेस होऊ दे, मग डे अँड नाईटचा विचार करू. काही ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपण आत्मसात केल्या पाहिजेत, अंगीकारल्या पाहिजेत आणि त्याच्यातनं एक चांगला रिझल्ट आपण त्या ठिकाणी दिले देण्याची व्यवस्था केली पाहिजे. अशा प्रकारची विनंती मी खेळाडूंना निश्चितपणाने या ठिकाणी धन्यवाद देईन. माझ्या पाठीमागे या ठिकाणी सगळे संघ मालक बसलेले आहेत, त्यांना देखील धन्यवाद देईन. संघ मालक व्हायला हल्ली कोण तयार होत नाही, पण ही सगळी मंडळी त्या ठिकाणी तयार झाली आणि म्हणून खऱ्या अर्थाने या मॅचेस होऊ शकल्या. संघ मालक तयार झाले नसतं तर तुम्हाला विचारलाच नसता कोणी, तुमची बोलीच लागली नसती. ज्या दिवशी तुमची बोली होती त्या दिवशी मी, वैभव, अमोल आम्ही सगळे त्या ठिकाणी उपस्थित होतो. काही कालानंतर आम्ही लखमापूरला तेलाला गेलो. तेला पण महत्व आहे, क्रिकेट एवढी महत्वाची तेला पण आहे, जावं लागतं. परंतु आपल्यामध्ये शिस्त असली पाहिजे, आपल्यामध्ये जिद्द असली पाहिजे, आपल्यामध्ये चिकाटी असली पाहिजे. या गोष्टींची आज खऱ्या अर्थाने या देशाला आणि या समाजाला देखील गरज आहे. असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. खूप बोलायचं होतं. एकदा कधीतरी संदीप दुपारे, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही मॉर्निंग क्रिकेट क्लबचे सदस्य आहात. सावरखांडला अतिशय चांगला असं तुम्ही त्या ठिकाणी रिसॉर्ट टाईप फार्म हाऊस बनवलेलं आहे. या सगळ्या खेळाडूंना नुसता त्यांना तुम्ही एक दिवस बोलवता, ती ज्या दिवशी तुमचा लिलाव असतो त्या दिवशी, त्याच्यानंतर क्रिकेटच्या मॅच झाल्या का वर्षभर तुम्ही विसरून जाता त्यांना. एकदा बोलवा त्यांना, गेट टुगेदर करा कुठेतरी. त्याच्यामुळे काही लोकांना आम्ही ओळखतो, काही आम्हाला ओळखतात, सगळ्यांनाच आम्ही ओळखत नाही. त्याच्यातनं ओळखी पाळखी होतील, चर्चा होईल, काहीतरी प्रबोधन होईल, काही तुमचं होईल, काही आमचं होईल, काय उणीवा असतील त्या उणीवा माहिती पडतील, काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे ते समजेल. नाहीतर हा डेट कट ऑफ झाली तर पुढच्या वर्षीच डायरेक्ट.
असं न होता हा संपर्क आपण वाढवला पाहिजे. आणि हा संपर्क जर आपण वाढवला तर याच्यातनं काहीतरी निश्चितपणाने चांगलं घडेल. मागच्याही वर्षी मी सांगितलं की या तरुणांचा मोठा प्रश्न आहे, यांना काहीतरी आपण दिलं पाहिजे, रोजगाराचं काहीतरी साधन दिलं पाहिजे. आजकाल पैसा बोलताय, तुमच्या खिशात पैसे असतील तुम्हाला विचारतील, तुमच्या हातात पैसे नसतील, खिशात पैसे नसतील, कोणी विचारणार नाही. मध्यंतराच्या काळामध्ये माझी काय नव्हतं, लोक यायचीच नाही माझ्याकडे, लांब लांब पळायची. आता परत आले रुला वगैरे तर परत मी पण जातो माणसांमध्ये, माणसं माझी काही येते, परिस्थिती आहे. हे तुम्हाला मी मुद्दा म्हणून सांगतो, ही फॅक्ट आहे. तुमच्याकडे असलं पाहिजे, वाटेल ते करा, पैसा कमवा, चुकीचे धंदे करू नका. वाटेल ते करा म्हणजे कोणी गुटख्याचा धंदा, कोणी ड्रग्सचा धंदा करील हे नाही मी सांगत. व्यसनाधीनतेपासून लांब राहा. अलीकडच्या काळामध्ये प्रचंड व्यसनाधीनता वाढली आहे अनेक आपल्या परिसरामध्ये. साहेब मी तुम्हाला विनंती करतो, आपल्याला सगळ्यांना या विषयावर बसायला लागणार आहे. प्रमाण खूप वाढले. काय त्या सफेद गोळ्या बिल्या येते आणि ती खात्यान पोरा कॉलेजमध्ये काय पावडरी वास घेते आणि त्याचा त्याच्याने काहीतरी नशा वगैरे येते. या गोष्टींपासून आपण लांब राहिलं पाहिजे. व्यसनाधीन व्यसनाधीनता म्हणजे सगळ्याच गोष्टी आल्या त्याच्यामध्ये. आणि म्हणून क्रिकेटच्या माध्यमातून निश्चितपणाने आपण फिजिकली फिट होता, एक संघभावना जागृत होते, जिद्द वाढते, चिकाटीने तुम्ही त्या ठिकाणी खेळता. शेवटच्या बॉलपर्यंत आज मॅच झाली, अतिशय सुंदर अशी मॅच आम्हाला बघायला मिळाली. विजेत्या संघाचं अभिनंदन, उपविजेत्या संघाचं पण अभिनंदन. त्याचबरोबरीने ज्यांनी या ठिकाणी सहभाग घेतला त्यांना पुढच्या वर्षीसाठी शुभेच्छा. मगाशी ज्यांनी सूचना केली डे अँड नाईट विचार निश्चितपणाने संयोजक करतील, गरजेचं आहे. काम धंदा सोडून अख्खा दिवस कंपनीमध्ये कामाला जाते आणि पोरा ती जात नाही, इकडे क्रिकेटच्या मागे लागते, असं पण काही करू नका. शेवटी हा बोलतो रे मित्रांनो, लक्षात ठेवा, तो तुमच्या खिशात नसेल तर काय काय नाही. या असला ना तर सगळा जपता येते, नाती गोती माणुसकी सगळा नाही. मोबाईल यांनी तर वाटोला करून टाकला. म्हणजे आपल्यामध्ये एवढा दुरावा निर्माण, म्हणजे आपण जवळ असून आपल्यामध्ये दुरावा आहे. एक भावनिक नातं आपलं जे होतं ते भावनिक नातं देखील आपण आता विसरत चाललेलो आहोत. म्हणजे एखाद्या लग्नाला जायचं असेल तर काही कालानंतर अक्षत आपण मोबाईलवरच टाकू, आपले लग्नाला फिजिकली आपण हजरच होणार नाही, अशी परिस्थिती होऊन जाईल. म्हणून आपण कुठेतरी फिजिकली एकत्र आलं पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती आहे, वैभव, अमोल, मॉर्निंग क्रिकेट क्लबचे सगळे सदस्य, संदीप, लवकरच. आणि दुसरी एक गोष्ट सांगतो, आपले सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक. या मॅचेस जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण जर भरवलं तर मला वाटतं याच्या एवढा भाग्याचा दिवस दुसरा कुठलाही नसेल. तुकाराम महाराज म्हणायचे, बरे झाले कुणबी केलो नाही तर काय दंबेची असतो मेलो. म्हणून आपले सगळ्यांचे आराध्य दैवत आपण सांगतो छत्रपती शिवाजी महाराजांचा मी मावळा आहे. ते मावळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने जर मॅच भरवलं जरा थोड्याशा अलीकडे तर त्याला जास्त ग्रेसफुलनेस येईल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मी जास्त वेळ घेत नाही. मी दोघांना सांगत होतो की आपले कमी कमी बोललो, मी जास्त बोललो, त्याबद्दल आपल्या या ठिकाणी मी क्षमा मागतो. पुन्हा एकदा सांगतो की आपण जसं क्रिकेटमध्ये आपलं नावलौकिक कमवत आहे तसं थोडं आर्थिक दृष्ट्याने देखील सक्षम व्हावं अशा प्रकारची सगळ्यांनाच विनंती करतो. काही नोकरी धंदा करत असतील, मला एक गोष्ट सांगायची होती, मग अशी मी स्टार्टअपची गोष्ट केली की भारतावर एक प्रसंग आला होता. आपले राजीव गांधी जेव्हा पंतप्रधान होते तेव्हा अमेरिकेला ते गेले होते दौऱ्यावर. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते रोनाल्ड रिगन. आपण सुपर कॉम्प्युटरची मागणी त्यांच्याकडे केली होती आणि रोनाल्ड रिगननी आपल्याला त्यावेळेस सुपर कॉम्प्युटर देण्यापासून नकारलं. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, ही जबाबदारी आपल्या विदर्भातले एक कुणबी समाजाचे डॉक्टर विजय भटकर यांच्यावर दिली आणि त्यांनी सुपर कॉम्प्युटर त्या ठिकाणी बनवला आणि अमेरिकेची जी आपल्याला भीक देण्याची जी तयारी त्यांनी न देण्याची तयारी दर्शवली होती त्याच्यावर आपण मात केली. अशा प्रकारची मात सगळ्या समाज बांधवांनी त्या ठिकाणी करायला शिकलं पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you.